नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण एका तुरीच्या प्लॉटवरती आलोय. अ, शेतकरी मित्रांनो, आता हा तुरीचा प्लॉट म्हणजेच आपण अ, जी गुजरातमध्ये किंवा इतर मार्केटमध्ये जी तूर मार्केटला जाते, आता आपण बऱ्यापैकी तुरी तुरीची डाळ वगैरे करतो आपण, डाळीसाठीच आपण तुरी मांडली जाते. पण आता मध्यंतरी हिरवी तूर जी आहे ती बाजारात खूप डिमांड वाढलेली, म्हणजे तुमच्या शेंगा ज्या हिरव्या शेंगा असतात ते हिरव्या शेंगाच आपण मार्केटमध्ये विकायला घेतो आणि त्याला चांगला भावही असतो आणि ओल्या असल्यामुळे त्याला वजनही चांगलं असतो. तर शेतकरी मित्रांनो, मेन तुरीला जी फुलकळीची मेन गरज असते, आता जी स्टेज आहे ही दोन महिन्याच्या अडीच महिन्याच्या वरती तूर होऊन गेलेली आणि याला आपल्याला मुळात म्हणजे फुलकळीची जास्त गरज असते. तर याला फुलकळी जास्त लागण्यासाठीच आपल्याला काय करावं लागतं की आपल्याला माहिती आहे की पंधरा वीस दिवसात फुलकळी लागणार आहे, तुम्ही सात ते आठ दिवस तुम्ही पाण्याचा गॅप द्यावा लागतो. आणि एकदा काही तुमचा पाण्याचा गॅप दिला तर पाण्याचा गॅप दिल्यानंतर तुमची जी वरची जी हाईट आहे, म्हणजे वरची जी झाडाची जी उंची आहे ती उंची खुंटते आणि कुठेतरी फुलकळीला चालना भेटायला सुरुवात होते. आणि जसं की फुलकळी लागायला सुरुवात झाल्यावर आपण लगेच त्याला पाण्याची सुरुवात करतो. त्याच्यानंतर मेन जी इथं गरजेचं आहे तुमचं फॉस्फरस आणि पोटॅशची जास्त गरज गरज इथं बा भासते आपल्याला. तर तुमचं ड्रीपमध्ये जर तूर असेल तर तुम्हाला ड्रीपमध्ये तुम्ही पा अडीच ते पाच किलो तुम्ही बा झिरो बावन्न चौतीस देऊ शकता किंवा झिरो झिरो पन्नास देऊ शकता. त्याच्यानंतर जर तुमच्याकडे जर ड्रीप वगैरे नसेल तर दहा दहा पंधरा पंधरा ग्रॅम तुम्ही झाडाला किंवा बुडाला टाकू शकता. आणि याच्यामध्ये मेन तुमचं बोरान आणि कॅल कॅल्शियमची खूप गरज भासते, कारण बोरान आणि कॅल्शियम हे पेशी विभाजनाचं पण काम करतं. त्याच्यामुळेच तुम्हाला जे फुलकळी लागणार आहे किंवा फुलकळीचा देठ तुम्हाला मार्केट दिसतोय, झाडामध्ये दिसतोय, तुम्हाला त्याच्यात कन्व्हर्जनला रेशो खूप चांगला असतो. म्हणजे तुम्हाला एका अवस्थेमधून दुसऱ्या व्हेजिटेटिव्ह ग्रोथ किंवा एका अवस्थेवरून दुसऱ्या अवस्थेमध्ये तुम्हाला बोरान आणि तुमचं कॅल्शियम खूप मदत करत असते. आता ह्या याच्यामध्ये घ्यायची जी काळजी असते, मेन तुमची फ्लावरिंग स्टेजमध्ये जी काळजी घ्यायची असते आपल्याला, की तुमची ही थ्रिप्स, मावा, तुडतुडे, ॲफिड ह्या अशा किडींचा, रसशोषक किडींचा आपल्याला खूप सामना करावा लागतो फ्लावरिंग स्टेजमध्ये. जेणेकरून काय होतं, तुमचं जर इन्सेक्टचं किंवा कीटक वाढलं, मावा, तुडतुडे, ॲफिड जास्त जर वाढलं तर ऑटोमॅटिक फुलकळी गळतीला आपल्याला त्याला सामना करावा लागतो. तर अशा वेळेस तुम्ही एक केमिकलही वापरू शकता, तुम्ही इमिडा घेऊ शकता, इमामेक्टिन घेऊ शकता, आळी आळी जर असेल तरच. त्याच्यानंतर तुम्ही जैविकमधलं घेतलं तर तुमचं मेटारायझम घेऊ शकता, व्हर्टिसिलियम घेऊ शकता. आता मुळात म्हणजे फ्लावरिंगच्या स्टेजमध्येच आपल्याला तुरीवरती खूप अटॅक जाणवतो, तो म्हणजेच तुमचा मिलीबगचा. आता इथं तुम्हाला मिलीबग कुठेही दिसत असेल, इकडे बघा, आता हा तुम्हाला इथं मिलीबग दिसतो, हा पांढरा पांढरा दिसतोय, तो हा मिलीबग दिसतोय. असं बऱ्याच ठिकाणी. आता इथं बघा, मी एक फांदी तोडतोय, ही फांदी तोडल्यानंतरच तुम्हाला इथं मिलीबग दिसत असेल, हा पांढरा पांढरा.
मिलीबगचा खूपच अटॅक इथं जावं लागतं. तर इथं तुम्हाला जैविक पद्धतीने जर तुम्हाला कंट्रोल करायचं असेल मिलीबगला मिलीबगला तुम्हाला व्हर्टिसिलम लेकाने आणि मेटारायझम अँसिपोली हे दोघांचं जैविक कॉम्बिनेशन तुम्ही स्प्रेने जरी घेतलं तर खूपच चांगलं कॉम्बिनेशन येतं. तर शंभर टक्के वापरा. आता तुम्हाला व्हर्टिसिलम आणि मेटारायझम मार्केटमध्ये जे चांगल्या कंपनीचं येतं की तुमचं I P L बायोलॉजिकलचं तुमचं काळीचक्र आणि वरुणास्त्र हे दोघं प्रोडक्ट खूप चांगले आहेत तुम्हाला मिलीबगला कंट्रोल करण्यासाठी. आणि तुम्हाला फॉस्फरस आणि पोटॅश याची जर लेवल वाढायची असेल तर तुम्हाला P S B K M B देणं खूप गरजेचं असतं, कारण एकदा फॉस्फरस आणि पोटॅशची आवश्यकता वाढली झाडांमध्ये तर ऑटोमॅटिक फुलकळी आणि फुलकळीतनं शेंगामध्ये रूपांतर आपल्याला खूप चांगलं होतं. तर मार्केटमध्ये खूप चांगले चांगले P S B K M B आहेत तुम्हाला मार्केटमध्ये भेटतील. तर तुम्ही I P L बायोलॉजिकलचं पोटॅशिया आणि फॉस्फोशिया, फॉस्फोशिया हे तुमचं फॉस्फरससाठी, पोटॅशिया हे तुमचं पोटॅशसाठी, तर शंभर टक्के वापरा आणि शंभर टक्के आपल्या तुरीची काळजी घ्या. तरी मित्रांनो तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर आमच्या व्हिडिओ लाईक करा आणि तुमच्या जवळच्या शेतकरी बांधवांना हा शेअर करा आणि आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून चांगले चांगले व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. धन्यवाद.